नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय मराठी पाठ क्रमांक 4 या भारतात या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. या भारतात ही कविता कोणी लिहिली आहे? उत्तर, या भारतात ही कविता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिली आहे. 2. तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव लिहा. उत्तर, तुकडोजी महाराजांचे पूर्ण नाव माणिक बंडोजी ठाकूर आहे. 3. तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. 4. राष्ट्रसंत असे कोणाला म्हणतात? उत्तर, राष्ट्रसंत असे तुकडोजी महाराज यांना म्हणतात. 5. भारतातील तरुण कसा असला पाहिजे? उत्तर, भारतातील तरुण उद्योगी, वीर व चारित्र्यवान असला पाहिजे. 6. या जगातून काय समूळ नष्ट झाले पाहिजे असे तुकडोजींना वाटते? उत्तर, या जगातून अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे असे तुकडोजींना वाटते. 7. कोणत्या धर्मांचा उल्लेख या भारतात या कवितेत आला आहे? उत्तर, हिंदू, ख्रिश्चन व मुस्लिम या धर्मांचा उल्लेख या भारतात या कवितेत आला आहे. 8. कोणामध्ये मतभेद नसावा असे तुकडोजींना वाटते? उत्तर, सर्व पंथ संप्रदाय यांच्यामध्ये मतभेद नसावा असे तुकडोजींना वाटते. 9. घराघरात काय रमायला पाहिजे? उत्तर, घराघरात सौंदर्य रमायला पाहिजे. 10. कोणाच्या मनात सत्य व न्याय वसायला पाहिजे? उत्तर, दुष्ट व निंदकाच्या मनात सत्य व न्याय वसायला पाहिजे.
प्रश्न 2. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. या भारतात डॅश नित्य वसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. 2. सकळांस कळो डॅश राष्ट्रभावना. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना. 3. हा डॅश विसरुनिया एक हो आम्ही. हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही. 4. डॅश रमो घराघरात स्वर्गीया परी. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी. प्रश्न 3. समानार्थी शब्द लिहा. 1. नित्य नेहमी. 2. गरीब दीन. 3. वर आशीर्वाद. 4. विपत्ती आपत्ती. 5. घर सदन. 6. न्याय निवाडा. 7. उद्योगी कष्टाळू. 8. वीर पराक्रमी. प्रश्न 4. विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. वर शाप. 2. एक अनेक. 3. गरीब श्रीमंत. 4. एकमत मतभेद. 5. उद्योगी निरुद्योगी. 6. सत्य असत्य. 7. न्याय अन्याय. 8. सौंदर्य कुरूपता.